कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आणि मनोहर आज आपण चाललेलो आहोत Hornbill नेस्ट या बीच रिसॉर्टला भेट देण्यासाठी. आपल्या मित्राचंच हे रिसॉर्ट आहे. ॲक्च्युली आपण तिथे स्टे नाही करणार आहोत, पण काही कामासाठी काही मित्र आले त्यांना भेटण्यासाठी आपण तिथे जात आहोत. तर त्यानिमित्तानं ही जी चांगली गोष्ट आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं, तर ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. वन विभाग सावंतवाडीचा बोर्ड आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला निवतीला जायचं आहे. तर Malvan वरनं आलात तर एअरपोर्ट पूर्ण क्रॉस करून परुळे बाजारातनं राईट मारायचा आणि तिकडून आलात तर Vengurla तनं तर परुळे बाजारातनं लेफ्ट मारायचा. मित्रांनो, एअरपोर्टपासून पुढे आल्यानंतर आपण आता ही परुळे बाजारपेठ आहे ना, आता आपण तिथून आलो Malvan वरनं राईट मारला टुवर्ड्स निवती साईड, आणि जर Vengurla वरनं आलो तर लेफ्ट. आणि एअरपोर्टला जायचा पण रस्ता इथूनच आहे ना वर. ओके, चला आता या रोडने आतमध्ये जाऊया आणि डायरेक्ट आता आपण रिसॉर्टला जाऊया. पुढे आल्यानंतर हा फक्त थोडा कन्फ्युजिंग आहे. तर राईट साईडचा जो रस्ता आहे तो जातो भोगवे चौपाटीला आणि आपल्याला लेफ्ट साईडचा रस्ता पकडायचा आहे निवती किल्ल्याचा. हा बघा, थोडं पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला बोर्ड दिसेल Hornbill नेस्टचा. आणि हे बघा, देव डुंगोबा देवस्थानकडे जाण्याचा मार्ग. मेन रोडवरनं आता आपल्याला या कच्च्या रस्त्याने आतमध्ये जायचं आहे. तर थोडं पुढे आल्यानंतर ते गाडी पार्किंग आहे आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे. इथे एक छान असं देवस्थान आहे, देव डुंगोबा या बाजूला. तर इथून आपल्याला खाली उतरायचं आहे, या घाटीने खाली उतरायचं आहे. मी सदरा घातला आहे कारण का मी एका लग्नाला गेलेलो, पुढे चेंज करीनच, आणि तिथून मी इथे डायरेक्ट आलो. चलो अब घाटी उतरते है. आम्ही लहान असताना अशाच घाट्या उतरून आम्हाला घरी जावं लागायचं, कारण का ST वर असायची, बरोबर ना? आता रस्ते घरापर्यंत झाले. आधी अशाच या घाट्यांनी, या घाट्या उतरून खाली घराकडे जावं लागायचं. खाली घाटी उतरल्यावर हे समोर आहे Hornbill नेस्ट, अगदी बॅकवॉटरला लागून आणि समोरच समुद्र. तर मित्रांनो हे आहे Hornbill नेस्ट आणि याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे जे टेंट आहेत ते आतून कसे आहेत, काय आहेत, या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. समोरच हे बॅकवॉटर आहे आणि समोर समुद्राची गाज तर तुम्हाला ऐकायला येत असेल, अगदी समोरच आहे समुद्र. ह्याची माहिती घेण्या अगोदर पहिला आपण नव्याने सुरू झालेला आणखीन एक हॉर्नबिलचा ब्रांच आहे, बाजूलाच आहे, मड हाऊस केलेलं आहे, त्या मड हाऊसला आपण भेट देऊया. याच Hornbill नेस्टच्या समोर आपल्याला सरळ चालत जायचं आहे या पायवाट्याने, आणि पुढे आपल्याला निखिल दादा भेटणार आहे आणि प्लस प्रशांत आला आहे, प्रशांत सुवर्णा, ज्याला तुम्ही जस्ट नील थिंगच्या व्लॉग्समध्ये किंवा आपल्या रांगोळीच्या व्लॉग्समध्ये बघितलेलं आहे, व्लॉगमध्ये बघितलेलं आहे रांगोळी दर्शन देवगडच्या, त्याला आपण भेटूया. तर आपल्याबरोबर Nikhil sonavane आहेत. निखिल, एक वेगळा कन्सेप्ट तू घेऊन आलेला आहेस. या अगोदर मी Hornbill नेस्टला व्हिजिट केलेली, पण त्या बाजूला ते तर आपण बघणार आहोत, टेंट आहेत. एक मातीचं घर तू सुंदर बनवलेलंस आणि हे घर तू स्वतः बनवलंस, राईट?
येस, आम्ही स्वतः बनवलंय. मी आणि माझ्यासोबत अजून एक माझा फ्रेंड आहे सिद्धार्थ.
अच्छा, ओके, अच्छा अच्छा,
आम्ही दोघांनी मिळून हे बनवलंय. हे जेवढं दिसतंय तुम्हाला ही पूर्ण माती आहे, जी इथलीच माती आहे, याच गावातली माती आहे.
ओके, अच्छा
आणि त्याच्यासोबत ही इथलीच इंडिजिनस झाडांचं आम्ही गिरणीमधून कट करून त्यांची फ्रेम बनवली.
अच्छा,
त्याच्यानंतर बांबूचे आम्ही तसे विणून घेतले, मी तुला दाखवतो ते आतमध्ये.
ओके, आतमध्ये बघूया.
आणि त्यातून आम्ही त्याच्यावरती माती लावून आम्ही हे केलंय, भिंती तयार केल्या.
अच्छा, तर संपूर्ण हे आपण स्वतः बनवलेलं आहे.
हो,
ओके.
सगळं आम्ही बनवलं.
अच्छा, तर हा पूर्ण एक आपण हॉल म्हणूया किंवा
एक हॉल म्हणूया. व्हेंटिलेशनसाठी आम्ही खिडक्यांच्या वरती आपली जुनी घराची
अच्छा, जे नळे असायचे.
नळे असायचे, ते नळ्यांना कट करून तिथे हे बनवलंय.
Yes, very nice, first class. आणि ह्या कशा होत्या की मातीच्या विटा बनवलेल्या की आपण असं पूर्ण माती?
नाही, मातीच्या विटा नाही बनवल्या, बांबूच्या फ्रेम केल्या आतमध्ये, बांबू विणून घेतले आणि त्यावरती माती अप्लाय केली.
ओके, फर्स्ट क्लास. मग ही आपल्या इकडचीच निवतीमधलीच जी माती आहे.
येस, लोकल माती यूज केली.
Okay, super.
या बाजूला वॉशरूम आहे.
Okay, very nice. एक वेगळा कन्सेप्ट आपण
येस,
तर हे पूर्ण वरनं ओपन ठेवलेलं आहे.
हा, हे ओपन शॉवर आहे.
ओके,
थोडे झाडं लावलेत नॅचरल वाटावं म्हणून.
अच्छा, लवली.
आता इथे सध्या तरी मीच राहतोय.
अच्छा
आमची R&D चालू आहे, अजून हे गेस्टसाठी सुरू केलेलं नाहीये, बट लवकरच आम्ही सुरू करू.
अच्छा, नक्कीच. म्हणजे जे आपले टेंट आहे ते गेस्टसाठी चालू आहेत आणि लवकरच हे गेस्टसाठी देखील ओपन होईल.
ते सुरू आहे. हा, हे Hornbill नेस्टचाच एक वेगळी प्रॉपर्टी आहे, पण अजून ही सुरू नाही झाली आहे, बट येस लवकरच.
ओके. तर आपल्याबरोबर प्रशांत सुवर्ण आहेत, ज्यांना आपण रांगोळी, देवगड रांगोळी स्पर्धेमध्ये भेटलेलो. नमस्कार.
नमस्कार.
जनरली आपण जे मड हाऊसमध्ये, मातीच्या घरामध्ये जे पेंटिंग्स बघतो ते जनरली वारली पेंटिंग्स असतात.
करेक्ट.
तुझा हा कन्सेप्ट काहीतरी वेगळा आहे, तर काय सांगशील या कन्सेप्टबद्दल?
कन्सेप्ट म्हणजे आपण युजली अशा म्हणजे जे रेड कलरचे बेसवाले जे घरं असतात किंवा असं, तर लोक प्रिफर करतात की ते वारलीचं त्याला फील यावं म्हणून. पण
बरोबर.
ते चांगलं आहे, त्याला आम्ही वाईट नाही म्हणत, पण कसं आहे की ते खूप आता रिपिटेटिव्ह झाल्यामुळे थोडं व्हिज्युअली काहीतरी वेगळं बघायला मिळावं म्हणून आम्ही एक कन्सेप्ट, आम्ही म्हणजे माझा मित्र आहे निहार, तो काम करतोय आणि आतमध्ये अजून एक आमची मैत्रीण आहे श्री, आम्ही एक कन्सेप्ट प्लॅन केली ज्याच्यामध्ये जे समुद्राच्या भोवतीचे जे एलिमेंट्स आहेत, जशी आता ही होडी झाली इथे Hornbill. आता आपण निवतीमध्ये आहोत आणि इथे निवतीची खासियत आहे की इथे Hornbill हे पक्षी बघायला मिळतं, तर तो Hornbill घेतलेला आहे. आणि इथे जे आपले जे मासेमारी करणारे जी आपली बांधव आहेत इथली, त्यांचा एक प्रतीक म्हणून एक फिगर घेतलेली आहे. आणि तसंच इतर वॉलमध्ये तुम्ही नंतर बघायलाच इमेजमध्ये की आपल्या इथल्या निवतीचा जो लाईट हाऊस आहे तो लाईट हाऊस घेतलेला आहे. आणि अशा छोट्या छोट्या जे समुद्राच्या आणि समुद्राभोवतीच्या किंवा समुद्राच्या आसपास असलेल्या जीवनशैलीशी रिलेटेड जे एलिमेंट आहेत त्याला घेऊन आम्ही एक डिझाईन केलेलं आहे. आणि त्यामध्ये एक कॉमन फॅक्टर आम्ही घेणार आहे ते म्हणजे एक रिदमिक लाईन. आता रिदमिक लाईन का, तर आपण जर निवतीचा टॉप व्ह्यू बघितला किंवा निवतीला आपण इन जनरल पण बघितलं तर हा असा सरळ बीच नाही आहे, हा बीच पूर्ण रिदमिक आहे, त्याच्यामध्ये रिदम्स आहेत आणि अनइवन आहे थोडं. तर ती एक लाईन पूर्ण या चित्रांना कनेक्ट करणार आहे. आणि तसंच ते एक रिझन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जी आज बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जसं समुद्राचा लाटा झाल्या किंवा हे वाळूच जरा ज्याच्यावर आपण चालताना ते फॉर्म्स पडतात, त्या सगळ्या एकंदरीत डोक्यात ठेवून आम्ही ही जी पूर्ण कन्सेप्ट आहे त्याला प्लॅन केलं आहे. आणि जास्त त्याला रिअलिस्टिक किंवा असं एकदम हायपर रिअलिस्टिक वगैरे न करता सिम्पल एक सजेस्टिव्ह फिगर जे सर्वसामान्य माणसाला पण कळेल आणि एकदम लहान मुलांना पण कळेल किंवा कोणीही येऊन सिम्पल जर ते बघायचा आणि समजायचा प्रयत्न केला तर त्याला ते कळेल, अशी ही कन्सेप्ट आहे.
नक्कीच. चला आता आपण इथून मातीच्या घराकडनं बीचवर जाऊया जरा. बीचवर मस्तपैकी फिरूया. गोल्डन रॉक दाखवतो तुम्हाला. तर इथे समोरच आहे बघा Hornbill नेस्ट, समोर दिसतंय तुम्हाला. इथे मातीचं घर आणि इथेच हा समोर बीच, मोठा बीच त्या बाजूला आहे, तो ड्रोनमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि हा एक बीच.
तर आता तुम्हाला ड्रोनमध्ये देखील कळलं असेल की दोन बीच आहेत, एक त्या बाजूला आहे आणि एक ह्या बाजूला आहे. आणि हे गोल्डन रॉक आहेत जे तुम्हाला देवबागवरनं येताना तुमच्या पॉईंटमध्ये एक मेन्शन केलेलं असतं golden rock. So Nivati golden rock याला म्हणतात. आणि Kille nivati I think त्या बाजूला आहे, बरोबर ना? Kille nivati त्या बाजूला आहे. आणि गोल्डन रॉक ह्यांना का म्हणतात तर सूर्याची किरण यांच्यावर पडल्यावर हा जो रॉक आहे हा गोल्डन कलरचा दिसतो, म्हणून या रॉकला गोल्डन रॉक म्हणतात. कसं वाटलं?
एक नंबर आहे, मस्त वाटलं.
आणि म्हणजे जास्त काही इथे गर्दी नाही, काय नाही, आरामात तुम्ही Konkan एन्जॉय करू शकता.
हो, शांत आहे एकदम आणि मस्त. हो.
तर निखिल, मातीचं घर अप्रतिम आणि खूप सुंदर कन्सेप्ट आहे. होप सो लवकरात लवकर हा पर्यटकांसाठी चालू होईल.
राईट.
आणि सध्या आता आपल्याकडे पर्यटकांसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे हे टेंट. तर या टेंटबद्दल काय सांगशील?
हे Hornbill नेस्ट नावाने आमची साईट आहे, कॅम्प साईट आहे.
ओके.
इथे आमच्याकडे हे 4 कॉटेज आहेत, स्विस टेंट म्हणतात त्यांना.
अच्छा.
यांना तुम्ही आतमध्ये जर बघायला गेलं, हे फुल्ली एअर कंडिशन आहे.
ओके, इथे कुठेही गरम नाही होणार.
नाही होणार. सगळी व्हेंटिलेशनची पण सोय आहे आणि AC असल्यामुळे बऱ्यापैकी.
अच्छा, नक्कीच. पण आता हे टेंट आहेत, पण ह्याला खिडक्यांची व्यवस्था कशी असते?
हे खिडकी आपण बाहेरून ओपन करू शकतो.
ओके,
हे केलं तर ट्रान्सपरंट आहे, ज्यामुळे माश्या वगैरे आतमध्ये येणार नाहीत.
बरोबर. अच्छा,
हां, इथे वॉशरूम आहे.
नाईस. म्हणजे हा वॉशरूम पण स्पेसियस आहे, एकदम चांगली स्पेस आहे याच्यात.
Yes. येस.
ओके. आणि एक कॉस्टिंगच्या बाबतीत बघायला गेलं तर साधारण सीझनचा काय काय रेट असतो?
सीझनमध्ये आम्ही ₹6000 चार्ज करतो दोन लोकांसाठी, ज्यामध्ये त्यांचं डिनर आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड असतं सर.
ओके. अच्छा, डिनर आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड असतो.
येस.
लंचसाठी हे असं.
लंचसाठी तुम्ही ऑर्डरप्रमाणे आम्ही जेवण बनवून देतो. आमचे इन हाऊस किचनसुद्धा इकडे आणि आम्ही ऑथेंटिक कोकणी फूड सर्व करतो.
अच्छा, अरे वा, सुपर.
येस.
सो खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
Yes sir.
तर मित्रांनो, तुम्ही इथे नक्की येऊ शकता. इथे येऊन तुम्ही खूप धमाल मजा मस्ती करू शकता. या ठिकाणीच मगाशी सांगितलं तसंच समोरच बीच आहे आणि तुम्ही बघता की इथे टेंट्स आहेत जे AC आहेत, त्यामुळे गरमी होण्याचा जर तुम्हाला प्रश्न असेल तर तो होणार नाही. सुंदर समोरचा ॲम्बियन्स, रात्रीचे तर तुम्हाला काही शॉर्ट्स टाकीनच. आणि मेन म्हणजे यांचा स्वतःचा रेस्टॉरंट देखील आहे, जिथे तुम्हाला प्युअर कोकणी ऑथेंटिक मालवणी फूड मिळणार आहे. तर आता सूर्य देखील चाललेला आहे मावळतीकडे. बाकीच्या ॲम्युनिटीज देखील तुम्हाला दाखवतो. इथे तुम्ही कयाकिंग करू शकता. आणि हा समोर आहे हा डुंगोबा देवस्थान आहे, जे मगाशी आपण बोर्ड बघितलेला तो याच देवाचा डोंगर असं म्हणतात याला. इथे तुम्ही कायाकिंग करू शकता ह्या बॅकवॉटरमध्ये. हे बॅकवॉटर पुढे जाऊन त्या बीचकडे जिथे आता मुलं क्रिकेट खेळत आहेत त्या ठिकाणी जाऊन ते समुद्राला मिळतं. सो असा हा सुंदर परिसर आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, समुद्रकिनारी अशा प्रकारचा जर स्टेचा जर तुम्ही ऑप्शन बघत असाल तर नक्कीच Hornbill नेस्टला भेट द्या. आम्ही इथे स्टेला नव्हतो, मगाशी मी जसं सांगितलं तसं आम्ही काही मित्र आले त्यांना भेटायला आलेलो. आणि पण ही जी चांगली गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओद्वारे आम्ही प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.